शेफाली जरीवालाच्या मृत्यूमागचं खरं कारण अजूनही काळाच्या अंधारामध्ये आहे. कारण ही फक्त एक दुर्दैवी घटना आहे का पद्धतशीरपणे आखलेला कट, हा प्रश्न सध्या अनेकांच्या मनात घोळतो. एका सकाळी शेफाली अचानक बेशुद्ध पडते, तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केली जाते. डॉक्टर सांगतात की हार्ट अटॅक झाला आहे आणि शेफालीचा मृत्यू होतो. पण एवढ्या गंभीर प्रसंगामध्ये तिचा नवरा मात्र शांतपणे हॉस्पिटल बाहेर कुत्रा फिरताना दिसतो. आणि ही गोष्ट कितीही सामान्य वाटली तरी तो हाच क्षण आहे ज्याने अनेकांना संशयाचं खतपाणी घातलं. शेफालीला कोणतेही गंभीर आजार नव्हते, तिचं वय देखील फारसं जास्त नव्हतं, ती एकदम फिट आणि सक्रिय महिला होती. पण अचानक तिला हार्ट अटॅक नेमका कसा झाला आणि इतक्या गंभीर अवस्थेमध्ये पतीने डॉक्टरांना माहिती देण्यासाठी किंवा नातेवाईकांना कळवण्यासाठी धावपळ करण्याऐवजी कुत्रा फिरवणं अधिक महत्वाचं काम आणलं. पोलिसांनी प्रथमदर्शनी नोंद हार्ट अटॅकची घेतली खरी, पण सोशल मीडियावरती आणि तिच्या काही जवळच्या लोकांच्या मते हे प्रकरण सरळ नाही. तिच्या मैत्रिणींनी सांगितलं की शेफाली गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावामध्ये होती, पण त्याचबरोबर ती पतीसोबतच्या नात्याबाबतही काही गोष्टी उघडपणे सांगायची. तिच्या वैवाहिक आयुष्यातील ताणतणाव, संशयास्पद हालचाली आणि आता तिच्या अचानक मृत्यूने या प्रकरणामध्ये अनेक प्रश्न उभे केले आहेत. तिचे mobile call records, CCTV footage आणि हॉस्पिटल रिपोर्ट्स सध्या तपासांतर्गत आहेत. आणि काही सूत्रांच्या माहितीनुसार शेफालीने मृत्यूपूर्वी तिच्या एका मैत्रिणीला फोन करून काही गंभीर गोष्ट सांगणार असल्याचे सांगितलं होतं, पण तो कॉल होण्याआधीच तिचा संवाद तुटला. आणि हा जर अपघात नसेल तर तो नेमका कोणाचा डाव होता आणि का? हॉस्पिटलमध्ये आपल्या बायकोचा मृत्यू होतो आणि नवरा त्यावेळेस कुत्रा फिरवतो, ही कृती काही सहज दुर्लक्षित करण्यासारखी नाही. काहीतरी लपवलं जातंय का? का सर्व काही फक्त एका दुर्दैवी योगायोग आहे? या संपूर्ण प्रकरणाचा खरा तपशील अजून देखील समोर यायचा आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की की शेफाली जरीवालाचा मृत्यू हा फक्त एक वैद्यकीय बाब नसून एक संशयास्पद घटना बनली आहे. आणि या प्रकरणामध्ये सत्य नेमकं काय आहे हे लवकरच स्पष्ट होईल. पण तोपर्यंत अनेकांच्या मनात हाच प्रश्न आहे की शेफालीचा मृत्यू खरंच हार्ट अटॅकमुळे झाला आहे का, की कोणीतरी तिचा खून केला? तर मित्रांनो, शेफालीचा मृत्यू एक साधी नैसर्गिक घटना होती की यामागे काहीतरी काळी छाया दडलेली आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण तिच्या मृत्यूतील एक विचित्र बाबी, नवऱ्याचं वर्तन आणि अनेक अनुत्तरित प्रश्न हे प्रकरण अधिक संशयास्पद बनवतात. तुमच्यावर नेमकं मत काय आहे? तुम्हाला खरंच वाटतं का की हार्ट अटॅक आहे की प्लॅन्ड मर्डर? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा माहिती त्यांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.